राव लांडे, राहणार वरुड, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील शेतकरी अल्पभूधारक आहे. आज माझं वय नव्वद वर्षाचं झालं. पावसाळा एवढा झाला, रातोरात पावसाळा झाला, त्यांना लोकांच्या गंजी वाहून गेल्या, जनावरं वाहून गेले, त्यांचे ढोर ढोरं सुद्धा गेले, त्यांना ढोराला चारा सुद्धा मिळत नाही. मग कुठून आणणार तुम्ही? कोण देणार? कर्जमाफी करतो म्हणले होते, कर्जमाफी केली नाही. हा, आज साहेब माझ्या मुलाच्या डोळ्यातून पाणी आलं आणि तो रडायला लागला, रडायला रडायला लागला, मी आत्महत्या करतो. मी म्हणलो, बाबा तुम्ही काय करू नका, देव देईल तुम्हाला, कुठून तरी देईल, तुम्ही काय आत्महत्या करता? नाही बाबा म्हणे, आता चौकात देत नाही, काय करत नाही, मग कुठून पैसा देणार आम्ही आता? मला मार्ग नाही याच्याशिवाय. तेव्हा सरकारनं मला कर्ज माफ करतो म्हणून माझ्या घरी आले, पण मला फार पैसे सुद्धा त्यांनी दिलेले नाही हो. मग काय करावं आता, काय करावं काय नाही, हे असे आमची अवस्था झाली. मी घेतला पिसा झाला. हे गोपू पाटील त्यांच्या घरी आले आणि त्यांना समजून सांगायला लागले की म्हणजे तुम्ही रडू नका, आम्ही काहीतरी मार्ग काढू. माझून त्यांनी आमचं सांत्वन केलं साहेब, पण मला राहून झाले, काय करावं काय नाही, कोणीच द्यायला तयार नाही पैसा आजला. अरे शेतकऱ्याला माश्या लागल्या, शेतकऱ्याला जवळ येऊ देत नाही. मग तुम्ही सरकारी नोकरी केंद्र सरकारच्या लोकांच्या आता म्हणजे वेतन वाढ दिलेल्या, आठवा वेतन द्यायला लागले, आणि शेतकऱ्याला काय द्यायले तुम्ही? हा, अहो काम त्यांनी आतापर्यंत दिवाळीच्या आधी आम्हाला देतो म्हणून त्यांनी सांगितलं होतं का अनुदानमध्ये काहीतरी आम्ही तुमचे देऊ बजेट, तर त्याने आतापर्यंत पैसे दिलेले नाही. आता पेरणीची वेळ निघून गेली, गहू कसा टाकणार? ज्या लोकांनी शेतामध्ये हरभरा पेरला ते आज नाचून गेला, सडला. आता त्यांनी काय करायचं? कुठून आणायचं खत, कुठून आणायचं? नांगरटीला पैसे लागतात, पैसा कमी लागत नाही, आणि तुमच्या तुटक्या फुटक्या पैशांना आमची सागं होत नाही. शेतकरी आज दुखून गेलेला आहे साहेब, शेतकरी दुखून गेला. माझ्या मुलाकडे पाहून गेलं की माझ्या डोळ्याला अश्रू लागायले, तर मी कसं करू, काय करू? मला फार वाईट वाटायला लागलं साहेब. धन्यवाद.